नमस्कार मंडळी, आजची कविता आहे जगणं म्हणजे. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं की प्रत्येक श्वासात आपल्या स्वप्नामध्ये धगधगता प्राण फुंकणं. जगणं म्हणजे निव्वळ कुतूहलानं अवतीभोवतीची गंमत बघत बसणं की प्रखर भावनेनं स्वतःला गवसलेल्या सत्याचा शोध घेणं. जगणं म्हणजे दांभिकतेचा मुखवटा चढून आपल्या आत्म्याचा जीव घेणं की सर्वांगीण समृद्धीकडे वाटचाल करणं. तर माझी आजची कविता कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.